बायंग्या.
वाड्यात शिरताच पानसरेलाही एका खुर्चीत बांधून ठेवण्यात आले. अचानक घडलेल्या इतक्या वेगवान घडामोडीमुळे पानसरे बधीर झाला होता. मुळात इतकी दक्षता घेऊन लपवून ठेवलेली पोटली आणि ती महत्त्वाची मूर्ती जयंताच्या हाताला कशी लागली असेल? कालपर्यंत आपल्या चमूत असणारे संगारे शाळीग्राम आपल्या विरोधात कसे गेले? या सर्व विचारासोबत अजून बरेच काही विचार त्याच्या कपटी डोक्यात सुरूच होते. जर पोटली आणि मूर्ती हाताला लागली तर मग राजारामची बायको कशी सापडली नाही, हा सुद्धा विचार त्याच्या मनात येऊन गेला. जयंताने महादेवला जवळ बोलावून त्याच्या कानात काही सूचना केल्या आणि मग महादेवने मान हलवून त्याच्या सर्व माणसांना वाड्याबाहेर पाठवले. अगदी काहीच मोजक्या दोन चार जणांना वाड्याबाहेर पहाऱ्याला ठेवून बाकीच्या सगळ्यांना रजा दिली. अर्थात वाड्यात यापुढे जे काही घडणार होते त्यात मानवी अमानवी गोष्टींचा सहभाग असणार होता. बहुधा ते इतर कोणाला कळू नये म्हणून जयंताने ही सारी खबरदारी घेतली होती. अनेक गोष्टीचा उलगडा आज होणार होता. पानसरेंसारखेच काही प्रश्न जयंताच्या मनात फिरत होते. आता पोटली त्याच्या ताब्यात होती. अधिक चांगली गोष्ट म्हणजे कलबुर्गीच्या दुष्ट शक्तीच्या आव्हानाला लागणारे माध्यम असणारी ती मूर्तीही त्याच्या तावडीत होती. खरं तर बायंग्याला आवाहन करून लगेच त्याच्या सर्व शत्रूंची खांडोळी करणे त्याला सहज शक्य होते, पण त्याला पडलेल्या प्रश्नांची उत्तरे मिळवूनच तो पाऊल उचलणार होता. वाड्यात आता कलबुर्गी, पानसरे आणि राजाराम शिवाय जयंता अँड कंपनीच होती. कलबुर्गी सतत सुटण्याचा आणि आवळून बांधलेल्या तोंडातून ओरडून काही सांगण्याचा प्रयत्न करीत होता. पानसरेंची नजर त्याच्यावर होती आणि त्याच्या अशा वागण्याने रागाने त्याचे डोळे लाल होत होते. शेटजी, आता लवकर उरकून टाका, तुमच्या काळ्या शक्तीची करामत आम्हालाही पाहू द्या, संगारे न राहून म्हणाला. बायंग्याचे गुपित आता सर्वांनाच ठाऊक झाले होते. मुळात आपण यांना इथे का आणलंय? आपल्या कारखान्यात नेलं असतं. इथे अजून काय जादू करून ठेवली असेल सांगता येत नाही, महादेवने संशय व्यक्त केला. तसंच जयंताने त्याच्या कानात कुजबुजत बायंग्याच्या आव्हानास लागणारे पिंपळाचे झाड वाड्याच्या आवारातच असल्याने शिवाय आपल्या कोणत्याही जागी यांची हत्या झाल्यास आपल्यावर सर्वांचा संशय येऊ शकतो, त्यामुळेच ही जागा निवडल्याचे त्याने स्पष्ट केले. कलबुर्गीची सुटण्याची खटपट पाहून जयंताने महादेवला त्याच्या तोंडावर आवळलेली पट्टी सोडण्यास सांगितले. पट्टी काढताच त्याने एक दीर्घ श्वास घेतला व भडाभडा बोलू लागला.
जे जे शेठ, जे काही घडलं त्यात माझी काहीच चूक नाही. मी फक्त पानसरेसाठी काम करणारा त्याच्या हुकुमाचा गुलाम आहे. माझ्या बायकोला आपल्या वशमध्ये करून त्याने हे सारं करायला मला भाग पाडलं आहे. हवं तर तुम्ही राजारामला विचारा, त्याच्याही सोबत त्याने हेच केलं आहे. त्याच्या गुलामीत असलेल्या दुष्ट शक्तीला धाक दाखवून तो ही सारी वाईट कामे आमच्या मार्फत घडवून आणतो. आम्हाला माफ करा, आमचा यात काहीच दोष नाही, आम्हाला सोडून द्या. असे बोलून भला मोठा कलबुर्गी एखाद्या बाईप्रमाणे ढसाढसा रडू लागला, आपल्या जीवाची भीक मागू लागला. साऱ्यांसाठी हे चकित करणारे होते. बहुतेक कलबुर्गीची ही सुटण्यासाठी खेळलेली नवीन चाल आहे असा विचार त्यांच्या डोक्यात आला. शेठजी, तुम्ही काही ऐकू नका, हे सारे एकमेकांना सामील आहेत. तुम्ही बायंग्याला आवाहन करा आणि हा विषय संपून टाका. महादेव अधीरतेने बोलत होता. हे सारे खोटे असले तर या सर्वांचे मरण अटळ आहेच, पण जर राजाराम निर्दोष असला आणि त्याची पत्नी संकटात असली तर माझ्या वाईट काळात सोबत असणाऱ्या मित्रांसोबत मोठा अन्याय होईल. असे बोलून जयंताने महादेवला राजारामला मुक्त करण्यास सांगितले. नाईलाजानेच महादेवने राजारामच्याही तोंडावरची पट्टी काढली. बोल मित्रा, माझ्यासोबत तू असा का वागलास? जयंताच्या शब्दात खंत होती. इतके दिवस फक्त घुम्यासारखा वावरत असलेला राजारामला जयंताच्या रूपाने तारणहार मिळाला होता. त्याच्या मनात साचून असलेल्या साऱ्या गोष्टी त्याने मोकळ्या करण्यास सुरुवात केली. गुणाजींचा खून झाल्यावर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मी कारखान्याचे काम संपवून घरी परतलो. एक अनोळखी इसम मी येण्याच्या आधीच माझी वाट पाहत बसून होता. मी सुवर्णा माझ्या बायकोकडे पाहिलं तर ती मान खाली घालून बसली होती. मी त्या माणसाला कोण कशासाठी आला विचारलं तर त्याने मला हल्लीच शहरात झालेले दोन खून माहीत आहे का असा प्रतिप्रश्न केला. मी हो म्हणून मान हलवली तर त्याने त्याच्या थंड चेहऱ्यावर क्रूर हास्य दाखवत ते खून त्यानेच घडवून आणलेत असं सांगितलं. ऐकून माझ्या अंगावर भीतीने काटा आला. तो माणूस हा नराधम पानसरे होता. मी धीर करून माझ्याकडे काय काम आहे असं विचारलं तर त्याने तुझ्या मालकाला मला संपूर्णपणे नेस्तनाबूत करायचं आहे आणि त्याच्याजवळील दुष्ट शक्ती मिळवायची आहे असं सांगितलं आणि त्यासाठी मी त्याला मदत करावी असा दम दिला. जीव गेला तरी माझ्या मित्राला मी दगा देणार नाही असं म्हणालो तर तो कुत्सितपणे हसू लागला. त्याने सुवर्णाला हाक मारून उठ म्हणून सांगितले, मग बस म्हणून सांगितले. सुवर्णा, तू काय याचं ऐकता आहेस म्हणून मी जोरात ओरडून तिला विचारलं तर तिने मान वर करून माझ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात एक वेगळेपण होतं.
ती शुद्धीत नव्हती. तिच्यावर कोणाचा तरी अंमल होता. मी जोरजोराने तिला शुद्धीत आणण्यासाठी हलवलं तरी ती हू की चू करत नव्हती. ती आता संपूर्णपणे माझ्या वशमध्ये आहे. मी जे सांगेन ते ती करेल. जसं सांगेन तशीच ती वागेल. तुला तुझी पत्नी परत पहिल्यासारखी हवी असेल तर माझ्याशी हात मिळवणी कर. एकदा का जयंता संपला, त्याची दुष्ट शक्ती माझ्या ताब्यात आली की मग मी तुला आणि तुझ्या बायकोला मोकळं करेन. अशा प्रकारे पानसरेने आपला मनसुबा माझ्यासमोर स्पष्ट केला. मला काय करावं सुचत नव्हतं. मी स्तब्ध उभा होतो. सुवर्णा, तुझे सारे कपडे एक एक करून काढ. पानसरेचे हे घणाघाती शब्द कानी पडताच मी गळून पडलो. मी त्याचे हातपाय धरले. तो जे सांगेल ते करायला मी तयार आहे असे नाईलाजाने कबूल केले. अनामत म्हणून सुवर्णाला त्याने आपल्या ताब्यात घेतलं. अजूनही ती त्याच्या ताब्यात आहे. त्याने पुढे मला जे जे करायला सांगितलं ते मी निमूटपणे केलं. झेडपीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरणे आणि जिंकून आल्यावर त्यालाच आपला मदतनीस नेमणे. त्यानंतर जे जे फर्टिलायझर्सचा खतपुरवठ्याचा एकाधिकार काढून घेणे. पुढे पुढे तर त्याने मला नवीन कार्यालयातच नजरबंद केले. काहीही झाले तरी या सर्वांमागे तो आहे हे त्याला माहिती पडू द्यायचे नव्हते. जयंता, माझा नाईलाज झाला. मी तुझा विश्वासघात केला. तू हवी ती शिक्षा दे, पण माझ्या पत्नीला या क्रूर राक्षसाच्या तावडीतून सोडव. राजारामचे बोलून झाले होते. त्याच्या शब्दात आर्जव होती आणि त्याच्या बायकोला सोडवण्याची तीव्र इच्छा होती. या कटामागचा खरा करता करविता राजाराममुळे मला समजला होता. पानसरेने त्याच्याशी केलेल्या दुर्व्यवहारामुळे जयंताच्या मनातील आग पेटून उठली. पानसरेंच्या मनात जयंताला संपवण्याची आणि त्याची दुष्ट शक्ती काबीज करण्याची प्रबळ इच्छा का जागृत झाली हे जाणण्यासाठी तो आतुर झाला. शिवाय राजारामच्या पत्नीला सोडवणेही महत्त्वाचे होते. पानसरेचे बिंग फुटले होते. त्याचा मृत्यू पक्का झाला होता, पण त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. राजारामच्या वक्तव्याने तो अधिक आक्रमक दिसू लागला होता. अजूनही एक पत्ता त्याच्या हातात होता, राजारामची बायको सुवर्णा. राजारामने त्याला धोका देताच त्याने डोळे मिटून घेतले आणि मनातल्या मनात कसलासा मंत्रजाप सुरू केला. आपले संपूर्ण ध्यान त्याने टेलिपॅथी वापरून त्याच्या संपूर्ण वशीकरणात असलेल्या सुवर्णाला आदेश देण्यात लावले. तिकडे राजारामच्या घराच्या खोलीतील एक दार जोरजोरात धडधडू लागले. कुणीतरी जोरजोरात ते उघडण्यासाठी त्यावर धडका देत होते. त्या जोरदार आघाताने कोणत्याही क्षणी ते दार मोडून पडणार होते. जयंता मात्र या सर्व गोष्टींपासून अनभिज्ञ होता. पानसरे जर ह्या कटकारस्थानाचा एकटा सूत्रधार आहे तर मग Kalburgi fertilisers, Kalburgi farms, Kalburgi coal mines हे सारे कारखाने तुमच्या नावावर कसे काय? शाळीग्रामने संशय व्यक्त करत प्रश्न केला. गोष्ट खरी होती. पानसरेंसारखा धूर्त माणूस आपली सारी मालमत्ता त्याच्या हुकुमाखाली काम करणाऱ्या एका गुलामाच्या नावे का करेल? प्रश्न सर्वांच्याच डोक्यात आला. जयंताने कलबुर्गीजवळ त्याचे स्पष्टीकरण विचारले आणि मग कलबुर्गी भूतकाळात दाखल झाला.
माझे वडील बसप्पा कुलकर्णी पंचक्रोशीतील प्रसिद्ध मांत्रिक होते. त्यांच्या वाडवडिलांकडून ही विद्या त्यांच्यापर्यंत चालत आली होती. त्यामुळे तेही त्याचेच अनुसरण करीत होते. दूरदूरवरून अनेक लोक त्यांच्याकडे जादूटोणा, करणी, बंधन, वशीकरण यासारखे कृष्ण कृत्य करवून घेण्यास येत. वडिलांनी त्यात बराच पैसा कमविला, पण दुष्कृत्याची फळेही मिळत असतात. लग्नानंतर त्यांचं एकही मूल दोन वर्षांपेक्षा जास्त जगत नसे. त्यामुळे माझ्या आईने कालीमातेकडे नवस मागितला, माझं अपत्य जर जगलं तर नवऱ्याला सर्व वाईट धंदे बंद करायला लावेल. पुढे मी झालो आणि मग कोणतीही बाधा न होता मी जगलो. मी वयात आलो तेव्हा आईने वडिलांच्या मागे सारी कुकर्मे सोडण्यासाठी तगादा लावला. काही केल्या वडील त्यांचे मांत्रिकी जग सोडायला तयार होईनात. उलट ते मलाही याच मार्गात येण्यास सांगत असत. शेवटी आईने त्या साऱ्याला कंटाळून वडिलांचे घर सोडले आणि मला माझ्या मामाकडे राहायला घेऊन गेली. मामाकडेच मी मोठा झालो, शिकलो, सरकारी नोकरीत कामाला राहिलो. पुढे माझे लग्नही झाले. आयुष्याची गाडी रुळावर येतच होती की एक दिवस माझे वडील मला भेटायला आले. त्यांच्यासोबत त्यांचा एक शिष्य होता, वयाने अगदी माझ्या एवढाच, सदानंद पानसरे. वडिलांना पाहून मला व आईला खूप आनंद झाला. पण जेव्हा त्यांनी येण्यामागचे कारण सांगितले तेव्हा आमच्या दोघांचाही भ्रमनिरास झाला. आपल्या हयातीत वडिलांनी काही सिद्धी प्राप्त केल्या होत्या. एका दुष्ट शक्तीला आपले गुलाम केले होते. त्या शक्तीला नवा मालक दिल्याशिवाय ते सुखाने मरू शकणार नव्हते. मेल्यानंतर त्यांनाही पिशाच योनीत अडकून राहावे लागणार होते. त्यासाठी त्यांनी मला त्या दुष्ट शक्तीचे स्वामित्व पत्करण्याची इच्छा प्रकट केली. आईने आणि मामांनी त्यांना कडाडून विरोध केला. माझ्या आईसाठी माझे जगणे खूप महत्त्वाचे होते आणि मी कधीही माझ्या वडिलांचा मार्गाचा अवलंब करू नये ही तिची इच्छा होती. आई पुढे हतबल होऊन वडील रागाने निघून गेले. पण दुसऱ्याच रात्री आई आणि मामाची अमानुषपणे हत्या झाली. रस पिळून घेतलेल्या उसाच्या चिपाळासारखी त्यांची अवस्था झाली होती. डोळे विस्फारलेले आणि तोंडाचा जबडा आ वासलेला. रक्त शोषून घेतल्याने शरीर आकसून पडलेले. ही तीच शक्ती होती, मंचक. त्या शक्तीचं नाव. आई आणि मामाचा मृत्यू इतरांसाठी गूढ बनून राहिला, पण मला यात वडिलांचाच हात असल्याची पूर्ण खात्री झाली. आता त्यांच्याबद्दल मला प्रचंड तिरस्कार वाटू लागला. आईचे अंत्यसंस्कार होतात न होतात तर वडील पुन्हा प्रकटले. याही समयी सदा पानसरे त्यांच्या समवेत होता. त्यांचेही वय झाले होते. मरणानंतरच्या दुष्टचक्रात त्यांना सापडायचे नव्हते. त्यांनी पुन्हा माझी मनधरणी केली. मला त्यांच्या मार्गात येण्यासाठी दबाव आणला. मी निक्षून सांगितले, मी मेलो तरी चालेल, पण तुमच्या मार्गावर चालणार नाही. माझ्या आई आणि मामासोबत तुम्ही जे केलं त्यानंतर तर तुमची मृत्यूनंतरही सुटका होऊ नये असंच मला वाटतं.
माझा निग्रह पाहून वडिलांची घोर निराशा झाली. ते निघून गेले. शेवटी एकुलता एक मुलगा असल्याने त्यांनी मला कोणतीही इजा केली नाही. मरण्याआधी त्यांनी आपल्या पटशिष्याला पानसरेला आपला मानसपुत्र मानून त्याच्या हवाली मंचकचे स्वामित्व दिले. त्यांच्या मृत्यूनंतर सदा पानसरे माझ्या घरी आला आणि मला त्याने त्याच्यासोबत त्याच्या मांत्रिक जगात सामील होण्यास दरडावले. मी त्याला घाबरत नव्हतो, त्यामुळे मी त्याला स्पष्ट नकार दिला. माझ्या गुरुची इच्छा तू मानली नाहीस. तुझ्या अशा वागण्याने मरताना त्यांना दुःख भोगावे लागले. शिवाय मरणानंतर त्यांचा आत्मा पिशाच योनीत अडकून पडला. तुला या साऱ्यांची शिक्षा मिळायलाच पाहिजे. आतापर्यंत तू जे करण्यापासून दूर पळत होतास तेच मी तुला आयुष्यभर करायला भाग पाडेन, असे म्हणत त्याने माझ्या पत्नीला त्याच्या बंधन विद्येने एका जागी बंधित केले. तिची प्रतिकृती म्हणून वापरत असलेल्या काळ्या बाहुलीला तो टाचण्या टोचून तिला पीडा देऊ लागला. त्या पीडेने व्याकुळ होऊन ती किंचाळू लागली, हातपाय झाडू लागली, वेदनेने विव्हळू लागली. तिची ही अवस्था पाहून इतके वर्ष वडिलांच्या मार्गात न जाण्याचा मी केलेला निग्रह मोडून टाकला. तिची पीडा थांबवण्यासाठी मी त्याला गयावया करू लागलो. तो जे म्हणेल तसेच वागण्याची सहमती दर्शवली. पानसरेने तिला पीडा देणे थांबवले, पण त्याच्या बंधनातून मुक्त केले नाही. त्या दिवसापासून मी त्याचा सेवक म्हणून काम करू लागलो. लोकांसाठी जारण, मारण, करणी, बंधन यासारखे शूद्र दर्जाची कामे करून किडूक मिडूक मिळवण्यात त्याला रस नव्हता. उलट जे लोक अशा विद्येचा लाभ घेऊन श्रीमंत होणार आहेत, आपणही त्यांच्यासारखे किंबहुना त्यांच्यापेक्षा जास्त श्रीमंत आणि शक्तिशाली व्हावे अशी त्याची महत्वाकांक्षा होती. सुरुवातीला वशीकरण करून अनेक श्रीमंतांच्या इस्टेटी त्याच्या नावे चढवायला लावून त्याने पैसा मिळवला. पण अनेकदा त्याचे नाव समोर आल्याने त्या श्रीमंत लोकांचे नातेवाईक पानसरेपेक्षाही मातब्बर मांत्रिकाच्या सहाय्याने त्याच्यावर प्रतिहल्ला चढवीत. त्यामुळेच मग त्याने पुढच्या त्याच्या प्रत्येक दुष्कृत्यात मला सामोरी केले. त्याची सारी मालमत्ता, त्याने मिळवलेले कारखाने, जमिनी साऱ्यांवर मालक म्हणून मलाच पुढे केले. यामुळे त्याच्यावर येणारी संकटे आधी माझ्यावर येत असत आणि त्याला त्या संकटांवर मात करण्यासाठी वेळ मिळत असे. त्याच्या लेखी मी फक्त कागदोपत्री मालक होतो. या साम्राज्याचा खरा राजा तोच होता, सदानंद पानसरे. त्याला हवे ते काबीज करण्यासाठी त्याच्या इतर विद्या अपयशी झाल्या तरच तो हुकुमी मंचकचा वापर करत असे. विदर्भात आणि खानदेशात त्याने मोठमोठ्या कारखानदारांना, जमीनदारांना आपल्या कृष्णविद्येने देशोधडीला लावले. त्यांच्या संपत्तीवर डल्ला मारला. असाच मग यजुर्वेदी फर्टिलायझर्सवर ताबा मिळवला. त्याचे कलबुर्गी फर्टिलायझर्स केले. यजुर्वेदीचा पश्चिम महाराष्ट्रातील धंदा जे जे सेठच्या खत कारखान्याने बुडवला होता. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात फक्त जे जे फर्टिलायझर्सचा एकाधिकार होता. त्यामुळे जे जे सेठ पानसरेंच्या डोळ्यात भरले आणि त्याने त्याचं पुढचं सावज म्हणून जे जे सेठला निवडलं. आपल्या भक्ष्याची संपूर्ण कुंडली काढल्याशिवाय तो त्यावर हल्ला चढवत नसे. पण जे जे सेठची माहिती काढताना पानसरेंना त्यांच्या अनेक प्रकरणाचा सुगावा लागला. जे जेच्या जीवावर उठलेल्या साहेबराव आणि त्यांच्या माणसांचा झालेला रहस्यमय अपघात, बाबा महाकाळ आणि माधवचे झालेले हत्याकांड, शिरगावच्या पाटलाचे झालेले जळीत कांड साऱ्यात जे जे होता. सारे जे जेपेक्षा सरस होते, कुणी पैशाने कुणी ताकदीने. बाबा महाकाल तर दैवी वरदहस्त लाभलेले महंत होते, पण साऱ्यांचा पराभव झाला. प्रत्येक वेळी जे जेनेच बाजी मारली. नक्की कशाच्या जीवावर, कोणती ताकद वापरून त्याने हे यश संपादित केलं होतं? त्याच्याकडे त्याची खास माणसं तर होती, पण याही पेक्षा गूढ, ताकदवान अशी अमानवी शक्ती नक्कीच असल्याची पानसरेची खात्री झाली. आतापर्यंत पानसरेने केलेल्या शिकारी अगदी सामान्य होत्या, पण जे जे त्याच्याच तोडीचा, त्याच्यासारखा महत्वाकांक्षी आणि त्याच्याच सारख्या पिशाच शक्तीचा मालक होता. त्याने जेजेला हरवण्यासाठी, त्याला संपवण्यासाठी आणि मुख्य म्हणजे त्याच्या ताब्यातील पिशाच शक्तीला मिळवण्यासाठी डाव टाकायला सुरुवात केली. जेजेला कमकुवत करण्यासाठी त्याच्या शक्तिस्थानावर हल्ला चढवणे गरजेचे होते. त्याच्या पैशाचा स्रोत त्याचा खत कारखाना, त्याच्या ताकदीचा स्रोत त्याचे सहकारी, त्याचे भावनिक शक्तिस्थान त्याची पत्नी आणि मग त्याची सर्वात महत्त्वाची अघोरी शक्ती, त्याचा गुलाम पिशाच. पानसरेने रीतसर एक एक शक्तिस्थानावर हल्ला चढवण्यास सुरुवात केली. भाऊराव असेपर्यंत जेजेच्या खतपुरवठ्यातील एकाधिकाराला धोका नव्हता, त्यामुळे सुरुवात भाऊरावांकडून झाली. मंचकचा वापर करण्याआधी पानसरेने म्हात्रेला वश करून भाऊरावांना सक्त ताकीद दिली, पण त्यांनी जुमानले नाही म्हणून मंचकचा वापर करून भाऊरावांचा काटा काढला. पुढे गुणाजीने उमेदवारीसाठी इच्छा व्यक्त करताच त्यालाही म्हात्रेंचाच वापर करून अर्ज मागे घेण्यास धमकी दिली. तो सुद्धा ऐकला नाही आणि त्याचीही तीच गत झाली. राजारामला यात ओढून आणि जेजेच्या पत्नीला मारून पानसरेला जेजेला भावनिक पातळीवर उद्ध्वस्त करायचं होतं. दैवी योगाने जेजेची पत्नी बचावली, पण जेजेच्या बंगल्यावर रखमाला एक अतिमहत्वाची वस्तू मिळाली. सखाराम व रखमा पानसरेंचे मदतनीस होते. अनेक मांत्रिक क्रियांमध्ये साधन सामग्री मिळवण्याचे ते काम करीत. बंधन, वशीकरण यासारख्या क्रियांमध्ये ते सावज असलेल्या व्यक्तीच्या खाजगी वापरातील वस्तू मिळवून देत. जेजेच्या बंगल्यावर त्यांना मुद्दाम अशा काही वस्तू प्राप्त करण्यासाठीच पाठवलं गेलं होतं. तिथेच त्यांना जेजेच्या गुलामातील पिशाच शक्तीशी संबंधित वस्तू मिळाली. पानसरेने त्याला अवगत असलेल्या विद्येचा वापर करून पोटलीतील राखेच्या आधाराने जेजेच्या कृष्ण शक्तीचे रहस्य उलगडले. त्या शक्तीवर पूर्ण ताबा मिळवण्यासाठी त्याला त्या पिशाच्याच्या अस्थी मिळवणे गरजेचे होते. त्यासाठी त्याने मला शिरगावातील जेजेच्या बंगल्यावर पाठवले, पण हाती काहीच लागले नाही. राजाराम निवडून आल्यावर पानसरे स्वतः त्याचा मदतनीस म्हणून शहरात दाखल झाला. आल्यावर लगेच त्याने जेजेच्या कारखान्याचे खताचे एकाधिकार रद्द करून जेजेच्या पोटावरच पाय दिला. हळूहळू साऱ्या पश्चिम महाराष्ट्रातील जेजेच्या खतपुरवठ्याचे सारे वर्चस्व संपले.
त्यासाठी अनेक ठिकाणी त्याने आपल्या पैशाचा, ताकदीचा वापर केला. काही ठिकाणी त्याने काळ्या विद्येचाही वापर केला. जेजेच्या कारखान्याला आग लावून त्याने खच्चीकरण केले आणि मग मलाही या नाट्यात सामील करून घेण्यासाठी बोलावून घेतले. म्हात्रे संगारेच्या हाती लागल्यावर पानसरेने मुद्दाम त्याला मंचकचा वापर करून पोलीस कोठडीत संपवले. मुद्दाम संगारेच्या बदलीचा घाट घालून त्याला जेजेपासून तोडण्याचा डाव रचला. संगारे आणि शाळीग्रामला आपल्यात सामील करून घेण्यामागे फक्त जेजेच्या ताब्यातील पिशाच शक्तीच्या अस्थींची माहिती मिळवणे हाच मुख्य हेतू होता. त्यांच्याकडून आम्ही अस्थींबद्दल माहिती मिळवण्याचा खूप प्रयत्न केला, पण जेजेने त्याबद्दल कुणालाच काही कळू दिलं नव्हते. त्यामुळे हाही प्रयत्न फसला. एके दिवशी राजारामच्या कार्यालयातील गळ्याला त्याने चोरून तळघरात जाताना पाहिलं. नक्कीच त्याला जेजेने तिथं पेरला असल्याची जाणीव पानसरेला झाली. मात्रे संगारेच्या हाती लागल्यावर रखमा आणि सखाराम लपून त्या तळघरात राहत होते. जेजेने पेरलेल्या माणसाकरवी ही माहिती आता त्याच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार होती. पानसरेंच्या डोक्यात नवीन कट शिजू लागला. तसेही अस्थी मिळवण्याचे सारेच प्रयत्न फसले होते. आता त्यांची माहिती मिळवण्यासाठी त्याने स्वतः जेजेच्या गोटात कलबुर्गीचा शत्रू बनून दाखल होण्याचे ठरवले. त्याने मुद्दाम शाळीग्रामला नैना सातारकरचा विषय माझ्यासमोर काढून तिची बैठक वाड्यावर ठरवण्यास प्रवृत्त केले. बैठकीची बातमी साऱ्या शहरात मुद्दाम पसरवण्यात आली. त्याच्या अनुमानाप्रमाणे बैठकीच्याच रात्री रखमा आणि सखारामचे अपहरण करण्यात आले. याचेच कारण करून आम्ही दोघांनी ठरल्याप्रमाणे पानसरेंच्या अपमानाचा बनाव केला. शहरातील नामांकित व्यक्तीसमोर हे नाट्य घडल्याने त्याची खबर उभ्या शहरात पोहोचणार होती. अगदी संगारे आणि शाळीग्रामलाही याचा जराही संशय आला नाही. रखमा व सखारामला पानसरेंच्या बऱ्याच गुप्त गोष्टी माहीत होत्या. जेजेच्या ताब्यात गेल्यावर त्यांच्याकडून धोका उद्भवू शकणार होता, म्हणून मुद्दाम मंचकला वापरून पानसरेने त्यांची हत्या घडवून आणली. पानसरेंच्या सांगण्यावरून जेव्हा मी जेजेला दम भरण्यासाठी गेस्ट हाऊसला गेलो तेव्हा त्याच्यातील बेदरकारपणा, आत्मविश्वास पाहून मला खूप नवल वाटले. पानसरेने इतके धक्के देऊनही जेजे बिथरला नव्हता, उलट त्यानेच मला धमकी दिली. तेव्हा जेजेच पानसरेला पुरून उरू शकेल, त्याला संपवू शकेल अशी आशा माझ्या मनात निर्माण झाली. जेजेचा विश्वास संपादन करण्यासाठी संदुकीचाही बनाव रचला गेला. अगदी काल रात्रीपर्यंत सारे आलबेल होते. जेजेने पानसरेंसाठी आपल्या खास माणसाला बेदखल केल्याची आणि पानसरेने सांगितलेल्या घटने महाराजांच्या मनगडत गोष्टीत अडकून बायंग्याची अस्थी आणण्याचे कबूल केले. तेव्हा मात्र जेजेमुळे माझ्या मनात पल्लवित झालेल्या आशा माळवल्या. आज सकाळी उठलो तेव्हा संगारे आणि शाळीग्राम त्यांच्या काही माणसांसोबत वाड्यात आले. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव वेगळे होते. मागून डोक्यावर काहीतरी जोरात बसले. काही समजायच्या आत मी जमिनीवर कोसळलो.
शुद्धीत आलो तेव्हा बांधलेल्या अवस्थेत ह्या खुर्चीत बसलो होतो. शिवाय राजारामही त्याच अवस्थेत होता. कलबुर्गीने आपली कर्मकहाणी संपवली होती. पानसरेंबद्दल खूप सारी माहिती दिली होती. जयंताने महादेवला राजाराम व कलबुर्गीला सोडण्यास सांगितले. त्याने आपला मोर्चा आता पानसरेंकडे वळविला. आतापर्यंत रागाने लालेलाल झालेला पानसरेच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती आणि त्या क्षणी बाहेर मोठा कल्ला ऐकू आला. महादेवने पहाऱ्यासाठी ठेवलेल्या माणसांच्या ओरडण्याचा आवाज येत होता. महादेव व संगारे काय झाले हे पाहण्यासाठी वाड्याच्या दारापाशी आले. तोच संगारेच्या छाताडावर एक जोरदार लाथ पडली. जोर इतका होता की संगारे काही फूट दूर असलेल्या भिंतीवर जाऊन आदळला आणि बेशुद्ध पडला. समोर एक स्त्री हातात कुऱ्हाड घेऊन जमदग्नीच्या अवतारात उभी होती. रागाने तिचे डोळे लालसर झाले होते. हातातील कुऱ्हाड हवेत वेगाने भिरकावून तिने महादेववर वार केला, पण महादेवने चपळाईने तो चुकविला. महादेवने ओरडून सर्वांना सावध केले. पानसरेने आपल्या वशीकरण विद्येचा वापर करून राजारामच्या बायकोला त्याच्या सुटकेसाठी बोलावलं होतं. हातात कुऱ्हाड घेऊन रौद्र रूप धारण करून ती वाड्यात तिच्या मालकाला सोडवण्यासाठी दाखल झाली होती. मार्गात आलेल्या प्रत्येकाला ती आडवा पाडत होती. बाहेर पहाऱ्यासाठी उभे असणारी माणसं तिच्या कुऱ्हाडीच्या हल्ल्यात गारद होऊन रक्ताच्या थारोळ्यात वेदनेने ओरडत पडून होती. आता तिने आपला मोर्चा सरळ जयंताकडे वळविला. वायुवेगाने ती त्याच्यापाशी पोहोचली. त्याच्यावर हल्ला करण्यासाठी तिने आपली कुऱ्हाड उगारली. तसे राजारामने तिला मागाहून गच्च धरले. पानसरेंच्या अंमलाखाली असल्याने ती कोणालाही ओळखत नव्हती. ती फक्त तिच्या धन्याचा हुकूम पाळत होती. राजारामने धरल्यावर क्रोधित होत तिने त्याला जमिनीवर आपटले आणि त्याला मारण्यासाठी आपली कुऱ्हाड उचलली. आपल्या मित्रावर होणारा तो वार चुकवण्यासाठी जे जे सुवर्णाला ढकलण्यासाठी मध्ये आला आणि ती कुऱ्हाड त्याच्याच पाठीत बसली. रक्ताची चिळकांडी उडाली आणि जे जे जखमी झाला. त्याने राजारामला पळून जाण्यास सांगितले. तेवढ्यात सुवर्णाने पानसरेला त्याच्या बंधनातून सोडवले आणि त्याच्या रक्षणार्थ समोर उभी राहिली. कलबुर्गी शाळीग्राम नाईलाजाने जीव वाचवण्यासाठी लपले होते. महादेव जेजेला वाचवण्यासाठी आला, पण पुन्हा सुवर्णा कुऱ्हाड उगारून त्याच्यावर धावून आली. तिच्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी महादेव शितापीने पळत होता आणि सुवर्णा त्याला ठार करण्यासाठी त्याच्या मागे लागली होती. इथे जे जे वेदनेने विव्हळत जमिनीवर पडला होता. मंचकाच्या आव्हानाची मूर्ती त्याच्या बाजूला पडून होती. पानसरेने ती मूर्ती एका हाताने उचलत त्याच्या ताब्यात घेतली. पोटली त्याच्या ताब्यात जाऊ नये म्हणून एका बाजूने जेजेनेही जखमी असूनही ती घट्ट धरून ठेवली. ती मिळवण्यासाठी दोघांनी खूप ओढाताण केली. शेवटी पानसरेने आपला एक पाय जेजेच्या गळ्यावर जोरदार दाबला. जीव गुदमरल्याने जेजेची पोटलीवरची पकड सैल झाली. पोटली त्याच्या हातातून निसटली. मानेवर दाबलेला पाय जेजेच्या छाताडावर ठेवत विजयी मुद्रेने पानसरे खदाखदा हसला.
<laughs> जे जे गप्पांमध्ये तू खूप वेळ घालवला, असे बोलून पानसरे मंचकचे आव्हान करण्यासाठी वाड्यातील एका रिकाम्या खोलीकडे वळला.
अघोरी.